करगणी गावची अल्पवयीन शाळकरी मुलगी कुमारी सायली महादेव सरगर हिच्या आत्महत्येप्रकरणी दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी आटपाडी तालुका कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन आटपाडी तालुका भाजप व करगणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले.
सायली महादेव सरगर हिचा मृत्यू होऊन गेले 15 ते 20 दिवस झाले. पोलिसांकडून चांगली चौकशी व्हावी यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, रास्ता रोको केला, करगणी गाव कडकडीत बंद ठेवलं. पण आता अजून चांगला प्रतिसाद मिळावा आणि गुन्हेगारांना चांगली शिक्षा कठोरात कठोर व्हावी यासाठी आटपाडी कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय सर्व भाजपवाल्यांनी घेतलेला आहे आणि 100% आटपाडी कडकडीत बंद राहणार आहे. 25/7/2025 म्हणजे शुक्रवारी, म्हणजे पुढील पुढं घटना अशी घडू नये यासाठी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत आणि त्या मुलींना न्याय मिळण्यासाठी, मुलींच्या संरक्षणासाठी, मुलींवर अत्याचार अन्याय झाला नाही पाहिजे यासाठी या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. त्यामुळं सर्वच नागरिकांनी मनात सगळ्यांच्या संताप आहे, महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनात संताप आहे, प्रत्येकाच्या घरात मुली आहेत. ही घटना इथून पुढे घडता कामा नये यासाठी या आरोपींना कठोरात कठोर सरकारने शिक्षा करावी म्हणून आटपाडी तालुक्यातील सर्वच लोकांनी मनावर घेऊन आटपाडी बंद ठेवण्याचा निर्णय आणि कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय 25 तारखेला शुक्रवारी घेतलेला आहे.